हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चमचमीत झणझणीत अशी भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भेंडीची भाजी ही सगळ्यांनाच येते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. तीच पद्धत आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर इथे मी पावशेर भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून एका कपड्याने पुसून घ्यायची आहे. पुसल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कट करा. तर इथे मी भेंडी कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी भेंडी कट करून घेत आहे. टिफिनसाठी म्हणा अगदी झटपट होते आणि तुम्ही जर या पद्धतीने भेंडीची भाजी दिली तर एखादी चपाती एक्स्ट्राचीच खाताल आणि नेहमी ह्याच पद्धतीने तुम्हाला भेंडीची भाजी करायला सांगतील. तर आपल्याला छान अशी कवळी भेंडी बघून घ्यायची, कारण या रेसिपीसाठी आपल्याला अशी छान अशी कवळी भेंडी हवी. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे. भेंडी कट झाली की एका प्लेट घ्यायची आहे आपल्याला. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेते. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. आपल्याला या रेसिपीसाठी शक्यतो भाजलेल्या शेंगदाण्यांचाच कूट वापरायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी 4 चमचे शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्यांचा कूट घेतला की आपल्याला कट केलेली कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घेतली की 1 चमचा आपल्याला आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय मसाले ॲड करायचे आहेत, तर अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे आपल्याला आणि छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळा मसाला मी मिक्स करून घेते. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. मसाला मिक्स केला की त्या आपण भेंड्या कट करून घेतल्या होता त्या भेंडीमध्ये आपल्याला ते मसाला भरायचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. इथे मी भेंडीमध्ये कुठेसुद्धा आंबट वापरलेलं नाही आहे किंवा लिंबू किंवा आमसूल चिंच काहीसुद्धा भेंडीमध्ये वापरलेलं नाही आहे, तरी आपली भेंडी चिकट नाही होणार तुम्ही जर माझ्या पद्धतीने केल्या. तर इथे मी सगळ्या भेंड्यांमध्ये मसाला भरून घेणार आहे. भेंडी नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील एवढी भन्नाट चवीची भेंडीची भाजी होते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात ना? मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट तुमच्या लक्षात येते ना? तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम वाटला तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की समजून सांगण्याचा अजून प्रयत्न करेल. तर इथे पाहू शकता सगळ्या भेंडींमध्ये मसाला भरून झालेला आहे.
तर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. ह्या भाजीसाठी अगदी फारसं तेलसुद्धा लागत नाही. इथे मी 1.5 पळी इतपत तेल वापरलेलं आहे. तेल घातलं की आपल्याला पॅनमध्ये छान व्यवस्थित सगळीकडे पांगून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. तर कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला सिक्रेट म्हणजे छान असं रेसिपी सुंदर दिसेल त्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. तर तीळ घातल्यानंतर छान असे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. परतल्यानंतर आपण जी भेंडी भरली होती ती आपल्याला पॅनवर ठेवायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता सगळी भेंडी मी पॅनमध्ये घातलेली आहे आणि अगदी आपल्याला हलक्या हाताने भेंडी अशी मिक्स करायची आहे. खूप जास्त उलटणं आपल्याला लावायचं नाही आहे, अगदी हलक्या हलक्या हाताने आपली वर खाली इथे भेंडी करायची आहे. तर अगदी बारीक गॅसवर आपल्याला 2 मिनटं भेंडी तेलावर छान व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होते. तर भेंडी आपली व्यवस्थित मिक्स केली की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवून आपल्याला फक्त 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर 2 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढूया आणि परत आपल्याला व्यवस्थित भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही भेंडी अजिबातसुद्धा चिकट झालेली नाही आहे. यामध्ये आपण आंबट ह्याचा कसलाच वापर केलेला नाही आहे. तर भेंडी आपल्याला परत छान व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि जो मसाला आपला थोडासा भेंडीचा उरला होता तो सुद्धा आपण घालणार आहोत. मसाला घातल्यानंतर परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी मसाला व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या. तर इथे पाहू शकता तुम्ही मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि भेंडी शिजवून घ्यायची आहे. कवळी भेंडी असल्यामुळे फारसा वेळ लागत नाही भेंडी शिजायला. तर इथे पाहू शकता तुम्ही भेंडी छान अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. परत आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्या चॅनलवर मी भरपूर अशा भेंडीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. तर भेंडी मिक्स केली की आपण एका प्लेटमध्ये इथे काढून घेणार आहोत. भेंडी दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. तर दिसायलाच एवढी छान दिसते म्हणल्यावर खायला तेवढीच चविष्ट झालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी एका प्लेटमध्ये भेंडी काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी खूपच आवडली असेल ना तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.